यानंतर एक मोठी बातमी, शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांची छगन भुजबळ यांच्यावरती टीका करताना जीभ घसरली आहे. भुजबळांवर त्यांनी आक्षेपार्ह भाषेचा वापर केलाय. एका कार्यकर्त्यांनी भुजबळांबाबत फोन करून संजय गायकवाड यांना प्रश्न विचारला. त्याच्या प्रश्नावर बोलताना पुन्हा संजय गायकवाड यांनी छगन भुजबळ यांना मारहाण करण्याची भाषा केलेली आहे. तसंच अश्लील भाषेत भुजबळ यांना शिवीगाळ केली. भुजबळ यांना शिवीगाळ करत असल्याची ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल होतीये. मात्र saam tv या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही. ही ऑडिओ क्लिप नेमकी काय आहे ऐकूयात.
हॅलो.
हॅलो,
हा, आमदार संजय गायकवाड यांचा नंबर आहे ना?
कोण बोलतो?
दुर्गेश बागुल बोलतो.
कुठून?
कल्याण.
हा बोला.
साहेबांनी आता काय स्टेटमेंट दिलं ते?
दिलं ना त्या भुजबळच्या त्या महागाला तो माझा समाज विरोध करतो ना, त्याच्या त्याचा शब्द बी कापणार, त्याच्या जीभ बी कापणार, काय म्हणायचं आलं?
हां. हां. साहेब, तुम्ही चुकीचं बोलताय.
आणि तू बी ये रे भाड्या, तो खा तो त्या माहिती गाड तू त्याच्या मी तुला शिवसेनेच्या बी तुला खानदान बी खतम करतो.
ऐका हो साहेब, ऐका, आम्ही पण शिवसेनेचेच कार्यकर्ते, कळलं का? तुम्ही भावना नका दुखू, कळलं का? हा.
हा.
दरम्यान संजय गायकवाड यांनी अश्लील शिवीगाळ केल्यानंतर दुर्गेश बागुल यांनी तक्रार दाखल केलेली आहे. कल्याण तहसीलदारांना त्यांनी निवेदन देऊन संजय गायकवाड यांच्यावर कारवाई करण्याची मागणीही केलेली आहे.
संजय गायकवाड नावाचा हा जो कोणी आमदार आहे, बुलढाण्याचा आमदार, याला फक्त स्वतःची शेपूट हलवण्यासाठी आणि खुशमस्करी करण्यासाठी याने भुजबळ साहेबांवरती ही भाषा वापरली. त्या भाषेचा आम्ही तीव्र शब्दात महाराष्ट्रातला सर्व ओबीसी समाज निषेध, निषेध आणि निषेधच करतो. आमची एकच मागणी आहे, शिंदे साहेबांनी अशा आमदाराला बोलवून त्याला तंबी द्यावी आणि त्याला भुजबळ साहेबांची माफी मागायला लावावी.